आज आपण निल निलगिरी वृक्ष आणि निलगिरी वृक्षाचे आयुर्वेदिक महत्त्व याविषयी चर्चा करणार आहोत. तामिळनाडू राज्यामध्ये पूर्व पश्चिम घाट घाटाचं ज्या ठिकाणी मिलन होतं त्या ठिकाणी हे निलगिरी वृक्षाचं फार मोठं जंगल आहे. याची समुद्रसपाटीपासून उंची दोन हजार मीटर उंचावर असून भारतामध्ये तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ या पर्वतरांगेमध्ये हा निलगिरी वृक्ष आढळतो. याची युनेस्के युनेस्कोने सुद्धा दखल घेतलेली आहे. निलगिरी वृक्षाचे आयुर्वेदिक महत्त्व त्याचे म्हणजेच mostly used for common cough, cold, headache and fever. यापासून सर्दीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग होतो. ही निलगिरी झाडाची साल पहा आणि हा वृक्ष याच्या याचा प्रत्येक घटक महत्त्वाचा असून हा वृक्ष इतर राज्यामध्ये अशा प्रकारे उंच असा येत नाही, त्याची तेवढी क्वालिटी राहत नाही. आणि उटीपास उटी ते दोडाबेट्टा, दोडाबेट्टा हे उंच शिखर असून ते शिखर दोडाबेट्टा ते उटी या ठिकाणी जात असताना हे निलगिरी वृक्षाचं महाकाय जंगल लागतं. याचं फार पूर्वीपासून आयुर्वेदात महत्त्व सांगितलं आहे.